कॉमेडियन Kunal Kamra याने आपल्या नया भारत या कॉमेडी शोमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर निशाणा साधत एक विडंबनात्मक गाणं सादर केलं. या गाण्याचा व्हिडिओ तुफान व्हायरल झाल्यानंतर शिवसैनिकांनी संताप व्यक्त केला आणि काही शिवसैनिकांनी कुणाल कामराने जिथे हे गाणं गायलं त्या स्टुडिओची तोडफोड केली. शिवाय काही पोलीस ठाण्यात Kunal Kamra विरोधात गुन्हे देखील दाखल करण्यात आले. यावर अधिक वाद उसळला जेव्हा शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या Sushma Andhare यांनी देखील तेच गाणं गायलं. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती झपाट्याने पसरला. त्यानंतर विधान परिषदेचे सदस्य आणि आमदार Pravin Darekar यांनी कामरा आणि अंधारे यांच्या विरोधात विधिमंडळाच्या शेवटच्या दिवशी हक्कभंग प्रस्ताव दाखल केला. पण तुम्हाला माहिती आहे का हक्कभंग प्रस्ताव म्हणजे काय, तो कोण दाखल करू शकतो आणि याची प्रक्रिया नेमकी कशी असते? जर नाही तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहताय TrendyGappa. हक्कभंग प्रस्ताव म्हणजे काय? भारतीय राज्यघटनेच्या कलम 194 अन्वये हक्कभंगाचा प्रस्ताव हा विधिमंडळाला दिलेला विशेषाधिकार आहे. सभागृहाचा हक्कभंग आणि सभागृह सदस्यांचा हक्कभंग अशा दोन प्रकारे हक्कभंगाचे प्रस्ताव आणले जातात. विधिमंडळ सभासदांकडून तक्रार, विधानसभा सचिवांचा अहवाल, याचिका आणि सभागृह समितीचा अहवाल अशा चार माध्यमातून हक्कभंगाचा प्रस्ताव मांडता येतो. विधानसभा आणि विधानपरिषद या दोन्ही सभागृहांमध्ये हक्कभंग प्रस्ताव आणला जातो. दोन्ही सभागृहाच्या सदस्यांना हक्कभंग आणण्याच्या सूचना करण्याचा अधिकार असतो. हक्कभंग प्रस्ताव दाखल करणाऱ्यांनी माहिती द्यावी लागते तो प्रस्ताव कुणाविरोधात आहे आणि काय आहे. हक्कभंग करणाऱ्याला विधिमंडळाकडून नोटीस पाठवली जाते, ज्याच्या विरुद्ध हक्कभंग नोटीस जारी होते. हक्कभंग मांडण्याची प्रक्रिया. एकूण सदस्य संख्येपैकी 1/10 सदस्यांच्या स्वाक्षरा प्रस्तावावरती असाव्यात. अध्यक्ष विचारतात की या हक्कभंग प्रस्तावाला कोणाची सहमती आहे, तेव्हा किमान 29 सदस्यांनी उभे राहत पाठिंबा दर्शवावा लागतो. हक्कभंगाची नोटीस अगोदर द्यावी लागते. हक्कभंग प्रस्ताव दाखल करणाऱ्यांनी माहिती द्यावी तो प्रस्ताव कुणाविरुद्ध आहे आणि काय आहे. हक्कभंग करणाऱ्याला विधिमंडळाकडून नोटीस पाठवली जाते. ज्याच्या विरुद्ध हक्कभंग नोटीस जारी होते त्याला समोर यावंच लागतं. जर हक्कभंग प्रस्ताव विधिमंडळात मंजूर झाल्यास हक्कभंगास कारणीभूत व्यक्तीला शिक्षा करण्याचा अधिकारही सभागृहाला असतो. आता Sushma Andhare आणि Kunal Kamra यांच्या विरोधात हक्कभंग स्वीकारण्यात आल्याची माहिती मिळते. सभापती राम शिंदे यांच्या सहीनंतर हा प्रस्ताव हक्कभंग समितीकडे पाठवण्यात आला आहे. हक्कभंग समितीकडून कदाचित आजच Sushma Andhare आणि Kunal Kamra यांना खुलासा करण्याबाबत नोटीस पाठवण्यात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता Sushma Andhare आणि Kunal Kamra नेमकी काय खुलासा करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Kunal Kamra आणि Sushma Andhare यांच्यावर हक्कभंगाचा प्रस्ताव आणल्यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होते का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.